सेवाभाव आणि स्वावलंबनाचा संगम, पीएम श्री मिरज हायस्कूलमध्ये राखी निर्मिती व विक्री उपक्रम उत्साहात. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत असलेल्या पीएम श्री मिरज हायस्कूलच्या रिटेल विभागाच्या पुढाकाराने आणि विशेष प्रायोजित कार्यक्रमाअंतर्गत राखी निर्मिती व विक्री या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या हस्तकला कौशल्य, सृजनशीलता, उद्योजक वृत्ती, सेवाभाव आणि आर्थिक साक्षरतेचा विकास हा या उपक्रमामागचा मुख्य उद्देश होता. या उपक्रमास आयुक्त श्री सत्यम गांधी यांची प्रेरणा, प्रशासकीय अधिकारी तथा उपायुक्त स्मृती पाटील यांचे मार्गदर्शन आणि मुख्याध्यापक श्री राजेंद्र नागरगोजे यांचे नेतृत्व लाभले. त्यातून अनेक विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. राखी बनवण्याच्या कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी रंगीबेरंगी दोरे, मणी, मोती, चमकी, रेशीम धागा व इतर सजावटीच्या साहित्याचा वापर करून आकर्षक राख्या तयार केल्या. यंदाच्या उपक्रमाची खासियत म्हणजे विद्यार्थिनींनी तयार केलेल्या राख्या त्या अग्निशमन दल, पोलीस विभाग, रुग्णवाहिका सेवा अशा अत्यावश्यक सेवांमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना स्वतः भेटून राखी पौर्णिमेच्या दिवशी बांधण्यात येणार आहेत. कामाच्या ठिकाणी राखी साजरी करणाऱ्या या कर्मचाऱ्यांच्या निस्वार्थ सेवेला विद्यार्थिनींनी भावपूर्ण सलाम केला आहे. तयार राख्यांची विक्री शाळेतील स्टॉल आणि स्थानिक बाजारपेठांमधून करण्यात आली. विक्रीदरम्यान विद्यार्थ्यांनी ग्राहकांशी संवाद साधत राखीचे सांस्कृतिक महत्त्व आणि हस्तनिर्मितीची वैशिष्ट्ये सांगितली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना उत्पादन निर्मितीपासून ते विक्री, किंमत ठरवणे, नफा तोटा समजून घेणे आणि ग्राहक सेवा या महत्त्वाच्या जीवन कौशल्याचा अनुभव मिळाला. विक्रीतून जमा झालेली रक्कम सामाजिक उपक्रम आणि गरजू विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सहाय्यासाठी वापरण्यात येणार आहेत. मुख्याध्यापक श्री राजेंद्र नागरगोजे यांनी सांगितले, विद्यार्थ्यांनी लहान वयातच व्यावसायिक कौशल्य आणि सेवाभाव शिकल्यास ते समाजाचे जबाबदार नागरिक बनू शकतात. प्रशासक स्मृती पाटील मॅडम म्हणाल्या, राखी निर्मिती हा केवळ कला उपक्रम नसून आत्मनिर्भरतेकडे नेणारा सामाजिक दृष्टिकोन आहे. तर आयुक्त सत्यम गांधी यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करताना म्हटले, अशा उपक्रमांमुळे शिक्षण अधिक जीवनाभिमुख, संवेदनशील आणि प्रेरणादायी ठरते.
नमस्कार, माझं नाव श्रावणी विशाल गोसावी. मी आत्ता दहावी क मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे पी एम श्री मिरज हायस्कूल मिरज. आम्ही अ, शाळेत उपक्रम केला होता. आम्ही स्वतःच्या हाताने सगळ्या राख्या तयार केल्यात. त्या राख्या म्हणजे रिटेल रिटेल विषयाअंतर्गत आम्ही स्वतःच्या हाताने राख्या तयार केल्यात. कमी वयात व्यवसाय कसा करायचा ह्या विषयामध्ये, ह्या रिटेल विषयामध्ये कळतं आहे. आमच्या ह्या उपक्रमामध्ये तुम्ही पण आम्हाला साथ द्यावं. अ, लवकरात लवकर आमच्या मिरज हायस्कूल मिरजच्या शाळेच्या बाहेर आम्ही स्टॉल लावला आहे. फक्त स्वस्त, एकदम स्वस्त आहे. दहा रुपये, पंधरा रुपये असे आहेत. ते तुम्ही घ्यावा, आमची हीच अपेक्षा आहे.